ताई कर.
इथे नव्याने दारूचं दुकान आलेलं आहे.
हो ताई. हो.
कुठल्या बेसवरती ते परमिशन दिली माहिती नाही त्या दुकानाला. खरं तर ते कुठल्याच नियमात ते दुकान बसत नाही. अगदी बाजूला मंदिर आहे, मोठ्या रोड म्हणजे रोड टच आहे आणि रोडवर ते दुकान बांधलेलं आहे, एक्सटेंड केलेलं आहे दुकान. असे बरेचसे रिझन आहे की त्याला तर नियमाने ते दुकान चालूच व्हायला नाही पाहिजे. पण आम्हाला सगळ्यांना डाऊट आहे, म्हणजे आम्हाला विश्वास आहे की मोठ्या प- प्रमाणात पैशाची देवाणघेवाण करून इथल्या काही अधिकाऱ्यांनी त्याला एनओसी दिलेली आहे. म्हणून आम्ही, आणि विशेष म्हणजे तिथे एरियामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रस- अ, एक काय म्हणतात त्याला, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
प्रस्ताव.
आजूबाजूला सगळ्या लेडीज शॉपीज आहेत, बाजूला दवाखाना आहे, समोर पार्लर आहे, बाज- बा- अगदी लागूनच महिलांचे अ, दुकाने आहेत. अशा परिस्थितीत जर का तिथे डोलात आलेले जर का दारू पिणारे लोक असतील तर मग ते निश्चितच त्या पार्लरवर जाऊन बसेल आणि खरंच त्या महिलांचा बिझनेस होईल का? खरं तर हे दुकानाला परमिशनच कशी दिली हा मूळ मुद्दा आहे. आणि ह्या दुकानाच्या विरोधात संपूर्ण जनता ती- इथे उपस्थित झालेली आहे. दुकान हे बंद झालं पाहिजे एवढीच मागणी आहे.
आओ ठीक आहे, आओ इधर.
अ, ताई, बोलू द्या.
आज जामरोड येथे स्थित झालेले मागील दोन महिन्यापासून एक दुसऱ्या जिल्ह्यातून आलेलं देशी दारूचा बार, म्हणजे तिथे दारू देशी दारू ही बसून पिण्याची व्यवस्था असेल अशी त्याची व्याख्या आहे. ते दुकान मागील दीड महिन्यापासून रेकॉर्डवर सुरू झालेलं आहे. आजही त्याचं फर्निचरचं काम सुरू आहे, परंतु रेकॉर्डवर ते दारू विक्रीचं क- दुकान हे सुरू झालेलं आहे. अशा परिस्थितीत तिथल्या रहिवाशांची दिशाभूल करण्यापलीकडे हे सरकार काहीही करत नाही आहे. कोणतंही सरकार असो, कोणत्याही पा- पक्षाचं सरकार असो, फक्त सामान्य जनतेला वेठीस धरण्याचं काम ही शासन व्यवस्था करीत असते. तसंच झालं जामरोड स्थित देशी द- the- दारूचा बार हा तात्काळ बंद व्हावा यासाठी आत्ताच जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन देण्यात आलं. तसंच निवेदन इथल्या पोलीस सुप्रिटेंडंट यांना देण्यात आलं. कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न त्या रस्त्यावर निर्माण झालेला असताना सुद्धा त्या देशी दुकानाला पर मान्यताच कशी दिल्या जाऊ शकते? तेव्हा पोलीस सुप्रिटेंडंट साहेब म्हणाले की आम्ही या येणाऱ्या बारा तासाच्या आत त्या दुकान उचलण्याच्या संबंधाने नकारार्थी अहवाल देणार आहोत. तुम्ही ते तात्काळ दुकान बंद करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली पाहिजे. होऊ शकते उद्यापर्यंत त्या दुकानाला टाळे लागतील. आम्ही या संबंधाने प्रयत्न करत आहोत.